Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया सकाळच्या महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. सोमवारी दुपारी झालेल्या अवकाळी पावसामुळे मुंबईला मोठा तडाखा बसला आहे. घाटकोपर येथे वादळी वाऱ्यामुळे एका पेट्रोल पंपावर महाकाय होर्डिंग कोसळला आहे. या अपघातातील मृतांची संख्या वाढली असून हा आकडा चौदावर गेला आहे, तर पंच्याहत्तर जण जखमी आहेत. त्यापैकी एक व्यक्ती गंभीर जखमी असून त्रेचाळीस जणांना रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर एकतीस जणांना डिस्चार्ज देण्यात आला आहे. बचाव कार्य अजूनही सुरू असून आतापर्यंत चौऱ्याहत्तर लोकांना वाचवण्यात यश आलं आहे. रात्रीच्या वेळी सांगली आणि मिरज स्टेशनवर प्रवासाला जायला आलेल्या प्रवाशांना एक वेगळाच आणि काहीसा भीतीदायक अनुभव आला आहे. अचानक पोलिसांचे डॉग आणि बॉम्ब शोध पथक स्टेशनवर आले आणि त्यांनी संपूर्ण स्टेशनवर झाडाझडती सुरू केली. शेवटी दोन्ही स्टेशनवर पोलिसांना काहीच आढळून आलं नाही आणि पोलिसांसह प्रवाशांनी सुटकेचा निश्वास सोडला होता. सांगली रेल्वे स्टेशन बॉम्ब ठेवल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी ही कारवाई केली आहे, पण नंतर ते माइकड्रिलचा भाग असल्याचं म्हटलं आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघात निवडणुकीत रंगत आली आहे. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी मंत्री संजय राठोड कल्याणमध्ये आले होते. यावेळी त्यांनी बंजारा समाजाच्या आयोजित कार्यक्रमात बंजारा समाजाला गोरमाटी भाषेमध्ये संबोधित केले आहे. बंजारा समाज हा विकासापासून वंचित होता. या समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठ्या प्रमाणात निधी दिल्याचं सांगितलं आहे. यावेळी बोलताना मंत्री संजय राठोड यांनी श्रीकांत शिंदे यांना भरघोस मताने निवडून द्या असे आवाहन केलं आहे. कल्याणमधील रामदासवाडी परिसरात एक घटना घडली असून मैत्री अपार्टमेंट या तीन मजली इमारतीच्या एका घरातील सिलेंडरचा ब्लास्ट झाल्याने मोठा स्फोट झाला होता. सुदैवाने आगीत कसलीही जीवितहानी झाली नसल्याचं म्हटलं जात आहे. कल्याण जिल्ह्यातील गुहागर तालुक्यामध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावली. अचानक पडलेल्या पावसामुळे नागरिकांमध्ये तारांबळ उडाल्याचं दिसून आले. कोकणात महत्त्वपूर्ण असलेल्या आंबा पिकावर याचा मोठा परिणाम होणार असून आंबा फळांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता आहे. तसेच गेले काही दिवसांपासून उकाड्याने त्रस्त झालेल्या जनतेला हवेत पसरलेल्या गारव्यामुळे काहीसा दिलासा मिळाला आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
देशातील लोकसभा निवडणूक ही लोकांनी हातात घेतली आहे. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत भाजपला बहुमताचा आकडा गाठणेही अवघड दिसत आहे. परिणामी केंद्रात सत्ताबदल होण्याची दाट शक्यता असल्याचं भाकीत काँग्रेसचे ज्येष्ठ पृथ्वीराज चव्हाण यांनी वर्तविले आहे. त्यांनी सोमवारी दिलेल्या मुलाखतीत म्हटलं आहे. यावेळी पृथ्वीराज चव्हाण यांनी देशात भाजपविरोधी वातावरण पाहायला मिळत असल्याचं म्हटलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या हेलिकॉप्टरमधून कोल्हापूर आणि नाशिकमध्ये करोडो रुपये भरून बॅगा आणल्या होत्या, असा दावा ठाकरे गटाचे राज्यसभा खासदार संजय राऊत यांनी केला होता. यावरून आता शिंदे गटाकडून प्रत्युत्तर आले आहे. कुठल्याही नेत्यासोबत प्रचारासाठी कपड्याच्या बॅगा असतात. उद्धव ठाकरे आले त्यावेळी त्यांच्याकडे देखील बॅगा होत्या. राजकीय नेत्यांसोबत येणाऱ्या इतरांच्या देखील बॅगा असतात. संजय राऊत यांच्या डोक्यावर झालेला परिणाम आपल्याला दिसून येत आहे, असा टोला शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी लगावला आहे. मागील खिचडी सरकारने बारा लाख कोटींचे घोटाळे केले, पण मोदींवर कुणीही घोटाळ्याचा आरोप करू शकणार नाही. मुंबई हल्ले झाले, आपले मौनी बाबा काही करू शकले नाही. आपल्याकडे पुलवामा झाला, नरेंद्र मोदी सरकारने घरात घुसून उत्तर दिले. हे लोक पाकिस्तानला उत्तर देऊ शकतात का, असा सवाल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी विरोधकांना विचारला. वसई पश्चिमेच्या सनसिटी येथील मैदानात सोमवारी संध्याकाळी शहा यांची सभा झाली होती. सोमवारी झालेल्या वादळी पावसाने मुंबईची अवस्था वाईट केली असतानाच दुसरीकडे सोमवारी दुपारी साडेतीनच्या सुमारास वादळी पावसाचा अलर्ट मुंबईतल्या सर्व यंत्रणांना देण्यात आल्याचे मुंबई प्रादेशिक हवामानशास्त्र विभागाकडून सांगण्यात आलं आहे. मुंबई प्रादेशिक हवामानशास्त्र विभागाचे प्रमुख सुनील कांबळे यांनी म्हटलं आहे की गेल्या आठवड्याभरापासून मुंबईसह राज्यभरातील हवामानाचे अंदाज आवर्जून दिले आहे. सोमवारी साडेतीन वाजताही मुंबईत होणाऱ्या वादळी पावसाचा अलर्ट रेल्वे प्रशासन, वाहतूक पोलीस, विमानतळ प्रशासनासह सर्व महत्त्वाच्या यंत्रणांना देण्यात आला होता. वादळी पावसात मुंबईच्या रेल्वे वाहतुकीची मान टाकली असताना रेल्वे वाहतुकीचाही पुरेसा बोजवारा उडाला होता. यवतमाळ शहरातील स्टेट बँक चौक ते वाघापूर नाका जाणाऱ्या मार्गावर शिवाजी शाळेसमोर भरधाव कारने दुचाकीस्वार तिघांना धडक दिली. हा अपघात रात्री पावणे अकरा वाजण्याच्या सुमारास घडला आहे. या दोन महिलांसह दुचाकीस्वार युवक गंभीर जखमी झाले असून घटनास्थळी असलेल्या नागरिकांनी तातडीने जखमींना शासकीय रुग्णालयात दाखल केले आहे. यातील दोघांची प्रकृती गंभीर असल्याचं रुग्णालयात सांगण्यात आलं असून घटनास्थळी पोहोचून शहर पोलिसांनी अपघातग्रस्त कार ताब्यात घेतली. कार चालक मात्र घटनास्थळाहून पसार झाला आहे. जखमींवर उपचार सुरू असून त्यांची ओळख पटविण्याचा प्रयत्न केला जात आहे. शहर ठाण्यातील शोध पथकाचे प्रमुख सहाय्यक निरीक्षक संजय अत्राम यांनी घटनास्थळ गाठून जखमींना रुग्णालयात दाखल केले. अधिक तपास सुरू आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथे संभवत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.